जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा येथील शिवमुद्रा प्रभाग संघ यवलूज येथे आढावा बैठक घेण्यात आली. बैठकीची सुरुवात प्रार्थनेने केली. नंतर सर्व सदस्यांनी स्वतःचा परिचय करून दिला. नंतर प्रभाग संघाच्या लिपिका शारदा शेलार यांनी मागील प्रोसिडिंग वाचून दाखवल्या. तसेच यावेळी I B C B तालुका व्यवस्थापक रघुनाथ चौगुले सरांनी प्रभाग संघाच्या निधीविषयी माहिती सांगितली. प्रभाग समन्वयक राजेंद्र गावडे सरांनी सी आर पी यांना गावात एकूण गट किती केले पाहिजेत याबद्दल माहिती दिली आहे. तसेच कृषी व्यवस्थापक महेश भोसले सरांनी शेतीविषयक व पालेभाज्याविषयी माहिती दिली. यावेळी स्फूर्ती ग्राम संघाचे वाघवे यांना दोन लाख दहा हजार रुपये P M F M E अन्न प्रक्रिया चेक देण्यात आला. प्रभाग संघाच्या बैठकीसाठी वाघवे, गुडे, महाडिकवाडी, माळुंगे, देवठाणे, माळवाडी, माझगाव, पडळ, सातार्डे, यवलूज या गावातील सी आर पी व ग्रामसंघाचे पदाधिकारी, अध्यक्ष, सचिव व कार्याध्यक्ष हजर होते. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री हजारे, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.